भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. हे कोणत्याही क्षेत्रातील अपवादात्मक आणि सर्वोच्च सेवेसाठी दिले जाते. भारतरत्न मिळणे ही कोणत्याही भारतीयासाठी सर्वात मोठी पदवी आहे. त्याची सुरुवात 2 जानेवारी 1954 रोजी तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केली होती. याआधी 48 व्यक्तींना भारतरत्न देण्यात आले आहेत. 49वी व्यक्ती कर्पूरी ठाकूर यांना हा पुरस्कार 24 जानेवारी 2024 रोजी देण्यात आला आहे. नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आपण या व्हिडिओमधून कर्पूरी ठाकूर यांच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं जाणून घेऊया. 24 जानेवारी 1924 रोजी समस्तीपूरच्या पितौंझिया येथे जन्मलेले कर्पूरी ठाकूर हे बिहारचे एकदा उपमुख्यमंत्री, दोनदा मुख्यमंत्री आणि अनेक दशके आमदार आणि विरोधी पक्षाचे नेते होते. 1952मध्ये पहिल्या विधानसभेच्या निवडणुका जिंकल्यानंतर ते बिहार विधानसभा निवडणुकीत कधीही पराभूत झाले नाहीत. राजकारणातील एवढ्या प्रदीर्घ प्रवासानंतर त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या नावावर घरही नव्हते त्यांच्या कुटुंबियांना देण्यासाठी. पाटण्यात किंवा त्यांच्या वडिलोपार्जित घरामध्ये त्यांना एक इंचही जमीन जोडता आली नाही. प्रामाणिक नेता कसा असतो ते आपण पाहू. त्याचे उत्तम उदाहरण म्हणून कर्पूरी ठाकूर. कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्यांमध्ये राजकारण्यांची नावे रोज येत असताना कपुरीसारखे नेतेही अस्तित्वात होते यावर विश्वास बसणे कठीण आहे. बिहारमध्ये आजही त्यांच्या प्रामाणिकपणाचे अनेक किस्से ऐकायला मिळतात. त्यांच्याशी संबंधित काही लोक सांगतात की कर्पूरी ठाकूर राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांचे नातेवाईक मेहुणे त्यांच्याकडे नोकरीसाठी आणि कुठेतरी शिफारस घेऊन यायचे, नोकरी लावायला सांगायचे. त्यांचे म्हणणे ऐकून कर्पूरी ठाकूर गंभीर व्हायचे. त्यानंतर ते खिशातून 50 रुपये काढून त्यांना द्यायचे आणि म्हणायचे, वस्त्रा वगैरे विकत घ्या आणि तुमचा वडिलोपार्जित व्यवसाय सुरू करा. दुसरे उदाहरण म्हणजे कर्पूरी ठाकूर जेव्हा पहिल्यांदा उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांचा मुलगा रामनाथ यांना पत्र लिहायला विसरले नाहीत. या पत्रात काय आहे याविषयी रामनाथ म्हणतात, पत्रात फक्त 3 गोष्टी लिहिलेल्या होत्या. तुमच्यावर याचा प्रभाव पडेल. जर कोणी तुम्हाला लोभ दाखवत असेल तर त्या लोभात पडू नका, माझी बदनामी होईल. रामनाथ ठाकूर हे सध्या राजकारणात असतील आणि त्यांना त्यांच्या वडिलांच्या नावाचा फायदा झाला असेल, परंतु कर्पूरी ठाकूर यांनी त्यांच्या आयुष्यात राजकीयदृष्ट्या पुढे जाण्याचे काम केले नाही. प्रभात प्रकाशनाने कर्पूरी ठाकूर यांच्यावर महान कर्मयोगी जननायक कर्पूरी ठाकूर नावाचे 2 खंडाचे पुस्तक प्रकाशित केले आहे. यात कर्पूरी ठाकूर यांच्यावरील अनेक मनोरंजक आठवणी आहेत. हेमवती नंदन बहुगुणा उत्तर प्रदेशातील प्रमुख नेते, त्यांनी त्यांच्या आठवणीमध्ये लिहिले आहे की कर्पूरी ठाकूरची आर्थिक संकटे पाहून देवीलाल यांनी पाटण्यातील त्यांच्या एका हरियाणवी मित्राला सांगितले होते, जर कपूरजी तुमच्याकडे कधी 5-10 हजार रुपये मागतील तर त्यांना द्या. नंतर देवीलालने आपल्या मित्राला अनेक वेळा विचारले, बंधू कपूरजींनी काहीतरी मागितले का, तर त्यावेळी त्या मित्राचे एकच उत्तर यायचे की नाही साहेब, तो काही मागत नाही. समृद्ध जीवनशैली कशी असते हे पाहूया. कपूरजींच्या बोलण्यावर कडक नियंत्रण होते. ते भाषेचे कुशल कारागीर होते. त्यांचे भाषण धमाल, उत्साही, उत्साहवर्धक आणि विचार करायला लावणारे होते. कटू सत्य बोलण्यासाठी ते असे शब्द आणि वाक्य वापरायचे जे ऐकून विरोधक हादरून जायचे. पण कपूरजींनी आपला अपमान केला आहे हे सांगता येत नव्हते. त्यांचा आवाज खूप कठोर आणि आव्हानात्मक होता, परंतु त्याच प्रमाणात तो सत्य, संयम आणि करुणा देखील भरलेला होता. जेव्हा कोणी कपूरजींची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा त्यांना खूप राग यायचा आणि त्यांचा चेहरा रागाने लाल व्हायचा. अशा प्रसंगी ते क्वचितच बोलू शकत होते, पण जे बोलू शकत नव्हते ते त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होते. तरी अत्यंत कठीण परिस्थितीतही त्यांनी शिष्टाचार आणि शिष्टाचाराची लक्ष्मण रेखा कधीही उल्लंघन केली नाही. साध्या साध्या आणि सोप्या जीवनशैलीचे पुरस्कर्ते कर्पूरी ठाकूरजी यांना सुरुवातीपासूनच सामाजिक आणि राजकीय विरोधाभासांशी संघर्ष करावा लागला. हे विरोधाभास अद्वितीय होते आणि व्यत्यय आणणारेही. झालं असं की स्वातंत्र्य मिळून काँग्रेसची सत्ता आली. बिहारमध्ये काँग्रेसवर उच्चवर्णीयांचे नियंत्रण होते. अधिकाधिक सत्तेची चव चाखण्यासाठी या उच्चवर्णीय आपापसात भांडू लागले. पक्षाऐवजी या जातींच्या नावावर वोट बँक तयार होऊ लागल्या. 1952च्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर काँग्रेसमधील काही मागास जातींनी देखील एक वेगळा गट तयार केला, ज्याला त्रिवेणी संगम असे नाव देण्यात आले. आता ही संघटनाही त्या महानाट्यात सामील झाली. लवकरच त्याचे वाईट परिणाम दिसू लागले. संख्याबळ, मसल पॉवर आणि मनी पॉवर या काळ्या शक्तींनी राजकारण आणि समाज नियंत्रण करायला सुरुवात झाली. देशभरात काँग्रेसमध्ये इतर अनेक प्रकारचे दुष्यवृत्ती निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे काँग्रेसला सत्तेतून बेदखल करण्यासाठी 1967च्या सार्वत्रिक निवडणुकीत डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली अशासकीय उमेदवार निवडून आले. काँग्रेसवादाचा नारा दिला. काँग्रेसचा पराभव झाला आणि बिहारमध्ये पहिल्यांदा बिगर काँग्रेस सरकार स्थापन झाले. सत्तेत सर्वसामान्यांचा आणि मागासलेल्यांचा सहभाग वाढला. त्या सरकारमध्ये कपुरी उपमुख्यमंत्री झाले. त्यांची उंची उंचावली. 1977मध्ये जनता पक्षाच्या विजयानंतर बिहारचे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी आणखी उंची गाठली. त्याचं झालं असं की 1977च्या निवडणुकीत पहिल्यांदाच मागासवर्गीयांनी राजकीय सत्तेत निर्णायक आघाडी मिळवली होती. कपूरजींची कर्पूरी ठाकूर असण्याची कथाही खूप रंजक आहे. वशिष्ठ नारायण सिंह लिहितात, समाजवादी नेते रामनंदन मिश्रा समस्तीपूरमध्ये भाषण देणार होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी कर्पूरी ठाकूर यांना त्यांचे प्रतिनिधी म्हणून बोलायला लावले.
त्यांचे दमदार भाषण ऐकून मिश्रा म्हणाले की ही कपुरी नाही तर कर्पुरी ठाकूर आहे. आता तुम्ही त्यांना या नावाने ओळखता आणि तेव्हापासून कपुरी कर्पुरी ठाकूर झाली. कर्पुरी ठाकूर यांचा जन्म अशा कुटुंबात झाला ज्यात जन्मतारीख नोंदवली जात नाही. कर्पुरी ठाकूर 1924मध्ये एका जाती कुटुंबात जन्मले. शाळेत प्रवेश घेताना त्यांची जन्मतारीख 24 जानेवारी 1924 अशी नोंद आहे. निष्कलंक प्रतिमेचे कर्पुरी ठाकूर कसे आहेत हे आपण पाहू. स्वातंत्र्यापूर्वी दोनदा आणि स्वातंत्र्यानंतर 18 वेळा तुरुंगात गेले. कर्पुरी ठाकूर यांना आश्चर्य वाटले की लोहियाच्या इच्छेविरुद्ध 1967मध्ये त्यांनी जनसंघ कम्युनिस्टांसाठी चटईवर केळी गोळा केली आणि संधी आणि भावनांनी जिवंत असलेल्या कर्पुरी ठाकूर यांच्या वयाचे 64व्या वर्षी 17 फेब्रुवारी 1988 रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. आत्ताच्या काळात कर्पुरी ठाकूरजी यांच्यासारख्या नेत्याची भारत देशाला खूप गरज आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.